सगळे आला आला होता तुम्ही?
मॅडम एक एक आले होते, आम्ही आलतो.
झिमडे, तू जाताना भेटली नाही मला.
काय
तू आलती ना काल? तू मला भेटून नाही गेली ग जाताना. भेटायला पाहिजे होतं. मी मिस केलं ना तुम
मॅडम मॅडम माझ्या पप्पा आहे ना तिकडे गेलते बाहेर, आम्हाला उशीर झाला, रात्री आम्हाला नऊ वाजले जायला हा.
घरी यायला. हो का ग? मी किती मिस केलं म्हटलं. झिमडी ज्या जाताना बोललीच नाही म्हटलं असं.
मॅडम माझ्या पप्पाला गुजरातला जायचं होतं म्हणून आम्ही लवकर आलतो.
हो ना, ते ट्रॉफी देण्याचं राहिलं होतं मुलांना, त्यामुळे तिथंच उशीर झाला. आणि मग नंतर अं, मी नाही का पाठीमागं बोलून तुमच्यासोबत एक फोटो तरी घ्यावा असं वाटत होतं मला. पण खूप छान वाटलं तुम्ही आला होतात. झिमडी तर लय नटून आली होती.
मॅडम मॅडम मी दीदी आणि ते आम्ही खुर्चीवर बसलेलो तेव्हा दिसलेला मॅडम.
हां, तुम्हाला मी ब- तुम्ही मला बघितलं का?
हो मॅडम.
हा,
मॅडम तुमच्या अंगात पोपटी कलरची साडी होती.
हो का?
पोपटी मॅडम हिरवी घातली होती, हिरवी.
हा ना.
हिरवी मॅडम तुम्ही पहिल्यांदा पहिल्यांदा आम्हाला बोलला होता की.
हो ना, मी तुम्हाला हाय केलं होतं ना जाताना.
हो मॅडम, माझ्या बहिणीने तर मीठच वाढले.
हो हो. आणि मग त्याच्यानंतर आणखीन कोण आलं इकडे? हा, तू आली होती ना?
हो मॅडम.
हा, त्यानंतर विशाल पण.
हिन मी एका खुर्चीवर बसला होता.
हो का ग? तुम्ही दोघींनी म्हणायचं की मॅडमकडे जाऊत म्हणून पाठीमागून यायचं की माझ्याजवळ.
मॅडम आम्ही खाली होतो ही वरी.
हा, तुम्हाला वाटलं जाऊ देतात का नाही की वरी, आहे ना? भीती वाटली असं आहे ना, जाऊ देतात का नाही की मॅडमकडे. पाठीमागून यायला पाहिजे होतं तुम्ही.
मला माहिती होतं पाठीमागून कुठून यायचं, आम्ही आलतो पण तुम्ही नव्हताच तेव्हा.
हं, असं आहे का? बरं बरं, जाऊ द्या. खूप छान वाटलं मला तुम्ही आला होतात म्हणून मला जास्त आनंद झाला होता, माहिती आहे का? वर्ग उघडा, वर्ग उघड बेटा.
मॅडम विशाल मॅडम माझे पप्पा म्हणले होते जाऊया आपण, आधीच म्हणले होते.
काय म्हणली? हो ना, हो ना, बरं झालं, छान वाटलं मला तुम्ही आलात ते.
आम्ही तर शनिवारी शाळेत आलतो.
तुम्ही आलात म्हणून मला खूप आनंद झाला. मी तर ब- गेल्या गेल्या झुमडीला पाठ बाहेरच बघितलं, आईस गोला घेत होती है ना. आणि मला बघून घाबरली होती मॅडम रागवत्यान म्हणून आता है ना. ते आईस गोळा गोला कशाला खायलीस, थंड है ना, है ना.
मॅडम थंड नव्हतं ते, टरबुजाचा.
हा, टरबूज होतं होय.
हा
बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
मॅडम मी तर काही खाल्लं नव्हतं, नीट घरी आल्यास खाल्लं होतं.
हा, भूक लागली असं आहे ना रे बाळा? हम्म, हम्म, हम्म.
मॅडम तिथेच मला भूक लागली होती.
आलंच नव्हतं मॅडम.
हिच्या पप्पानं आणि हिच्या अंकल ना मला आणि माझ्या बहिणीला बिस्किट दिली.
बरं बरं बरं.
सुमेधाच्या पप्पाने आम्हाला आईस्क्रीम चारली होती, अकरा आईस्क्रीम होत्या.
वा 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 वा, छान छान. चला आता वर्गात बसूया आपण. हा, वर्गात जाऊया.